हॅलो हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला सुंदर असा हा लोकरीपासून गजरा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. खूप सोपी पद्धत आहे, नक्की बनवून पहा. स्टेप बाय स्टेप मी इथे सांगणार आहे. इथे मी हा चार फुलांचा बनवला आणि इथे पाच फुलांचा बनवलेला आहे हा गजरा. आता नवरात्री येणारच आहे, दिवाळीसाठी तुम्ही हव्या त्या रंगामध्ये बनवू शकतात. दोन्ही रंग हे खूप छान दिसत आहेत, नक्की बनवून पहा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की कळवा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आपल्याला इथे साहित्य खूप कमी लागणार आहे. हिरव्या रंगाची लोकर, तुम्हाला हव्या त्या रंगात फूल तुम्ही बनवू शकतात. तर मी इथे पिवळ्या रंगाचं फूल आणि हे सहा एम एमचे मणी घेतलेले आहेत. सुई दोरा लागेल. ग्लूने जर तुम्ही हॉट ग्लूने चिटकवणार असाल तर ग्लू लागेल, फॅब्रिक ग्लूसुद्धा चालणार आहे, किंवा दोन्ही नसतील तर तुम्ही इथे सुई दोऱ्याने सुद्धा शिवून घेऊ शकतात. जाड सुई असेल तर लोकरीने सुद्धा हे आपल्याला शिवता येईल, हे मी पुढे सांगणारच आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की कळवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. चला तर आपण सुरुवात करूया. इथे मी ही पिवळ्या रंगाची लोकर घेणार आहे आणि दहा नंबरची सुई. सुरुवातीला आपल्याला इथे स्लिप not तयार करून घ्यायची आहे. आणि यात आपल्याला चेन तयार करायच्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. तीस चेन या मी इथे तयार करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला इथे एक, दोन, तीन, चार, पाच चेन सोडून सहाव्या चेनवर आपल्याला इथे एक खांब तयार करायचा आहे.
त्यानंतर एक दोन तीन चेन तयार करायच्या आणि इथेच जिथे आपण खांब केलेला आहे तिथेच एक खांब करून घ्यायचा. हे असा व्हीचा आकार तयार होईल. त्यानंतर एक दोन चेन सोडून द्यायच्या आणि तिसऱ्या चेनवर इथे एक खांब तयार करायचा. दोन चेन आपण इथे स्किप केल्या, एक दोन तीन चेन तयार केल्या आणि पुन्हा तिथेच एक खांब तयार करायचा. त्यानंतर एक दोन चेन सोडायच्या आणि तिसऱ्या चेनवर इथे एक खांब तयार करायचा. एक खांब, तीन चेन आणि तिथेच एक खांब. अशा पद्धतीने शेवटपर्यंत तयार करून घ्यायचे. हे असे व्हीचे आकार तयार होतील. इथे मी हे हे व्हीचे आकार असे आठ तयार करून घेतले आणि हा शेवटचा शेवटच्या दोन चेन सोडून द्यायच्या आणि तिसऱ्या चेनवर म्हणजे शेवटच्या चेनवर एक खांब, तीन चेन आणि तिथेच एक खांब. यात आपल्याला पाकळ्या करायच्या आहेत. त्यानंतर एक दोन तीन चेन टर्न करून घ्यायचं आणि इथे आपल्याला खांब तयार करायचे आहेत. या व्हीच्या आकारामध्ये तीन चेनचा हा एक खांब, दोन तीन चार पाच सहा सात, सात सात खांब आपण इथे तयार केले. त्यानंतर हा उलटा उलटा व्ही जो आहे गॅप, तिथे आपल्याला एक मुका खांब करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ही झाली आपली एक पाकळी तयार. त्यानंतर एक खांब तीन चेन आपण हा जो व्हीचा आकार केला तिथे आपल्याला पुन्हा सात चेन तयार करायच्या, सॉरी खांब, एक दोन तीन चार पाच, सहा, सात, सात खांब आणि इथे आपल्याला एक मुका खांब. तर इथे मी दोन पाकळ्या तयार करून दाखवल्या, बाकीच्या मी तयार करून घेते. अशाच पद्धतीने इथे सात खांब, इथे मुका खांब, सात खांब असं शेवटपर्यंत करून घ्यायचं आहे. इथे मी या नऊ पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि हे आपण सुरुवातीला पाच चेन स्किप केल्या होत्या, तिथे एक मुका खांब करून एक चेन तयार करायची आणि जास्तीचा धागा कट कट करून घ्यायचा आहे. आता हे जोडायचं कसं, जोडताना जिथे आपण कट केलेला आहे शेवटची पाकळी, जास्तीचा धागा आपण कट करून घेतला, अशा पद्धतीने खालच्या बाजूला घ्यायचा. आता ही सरळ बाजू आहे, सुरुवात आपण जिथून केली होती ती सरळ बाजू आहे आणि ही उलट बाजू आहे. म्हणजे शेवटची पाकळी करताना आपण तर काय करायचं, मी इथे ग्लूने दाखवणार आहे चिटकवून. माझ्याकडे ही ग्लू गन आहे, तुमच्याकडे ग्लू गन नसेल तर फॅब्रिक ग्लू किंवा सुई दोऱ्याने सुद्धा या फुलाला अशा पद्धतीने आकार देऊ शकतात. जेव्हा सुई दोराने शिवणार असाल किंवा लोकरीने, त्यावेळेला सुरुवातीला असा रोल करून घ्यायचा फुलाचा पूर्ण आणि खालच्या बाजूने शिवून घ्यायचा आहे फक्त. याआधी मी गुलाबाचं फूल दाखवलेलं आहे, त्यात कसं शिवायचं हे सुद्धा दाखवलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे पूर्ण फूल चिकटवून घ्यायचं आहे. जेवढं पटकन हे फूल चिटकवून होतं तेवढंच शिवूनसुद्धा पटकन होणार आहे. तर तुम्ही शिवून घेतलं तरीसुद्धा चालेल. हे अशा पद्धतीने हे अशा पद्धतीने आपलं हे फूल तयार झालेलं आहे. ही जास्तीची लोकर आपण कट करून तिथे सुद्धा चिटकवून घेणार आहोत. जर तुम्ही शिवून घेणार असाल तर सुरुवातीला याचा असा रोल, जसं आता मी चिटकवत असताना जसा रोल बनवला, हे फूल पूर्ण तयार करून घेतलं आणि त्यानंतर फूल जेव्हा पूर्ण होईल त्यावेळेला थोडी जास्त लोकर ठेवायची, म्हणजे आपल्याला हा खालचा भाग शिवून घेता येईल. तर हे अशा पद्धतीने सुंदर असं आपलं हे गुलाबाचं फूल तयार झालेलं आहे. इथे मी हे पाच फूल तयार करून घेतलेले आहेत. आणि जर यापेक्षा हे छोटं नऊ का पाकळ्यांचं मी फूल बनवलेलं आहे, तुम्हाला जर यापेक्षा समजा मोठं जर बनवायचं असेल, हे अकरा पाकळ्यांचं फूल आहे. जसं आता पंधरा पाकळ्यांचं बनवायचं आहे, दोन कमी करायच्यात किंवा सात पाकळ्यांचंच फूल बनवायचं आहे, तर तुम्ही तिथे काय करणार, तीन तीन सुरुवातीला आपण इथे ये हे फूल बनवताना इथे आपण तीस चेन तयार केल्या होत्या. या हे फूल बनवत हे थोडंसं छोटं आहे पिवळं आणि गुलाबी हे मोठं आहे. तर इथे मी छत्तीस चेन तयार केल्या होत्या. तीनच्या मल्टिपल तुम्हाला चेन कमी जास्त करता येतील. म्हणजे हे फूल छोटं आणि मोठं, यापेक्षा जर मोठं बनवायचं असेल तर आणखीन तीन चेन तुम्हाला वाढवाव्या लागतील. इथे जर कमी करायचे असेल तीन चेन कमी कराव्या लागतील. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटं मोठं असं फूल हे बनवू शकता. इथे माझ्याकडे हे चा तीन वेगवेगळे मणी आहेत. हा सगळ्यात छोटा जो आहे तो चार एम एमचा आहे, हाही छान दिसतो. हा आहे सहा एम एमचा आणि हा आहे आठ एम एमचा. तर आठ एम एमचा मणी हा खूप मोठा दिसत आहे, म्हणून मी ह्या सहा एम एमचा मणी इथे लावून घेणार आहे. तर ग्लू गनने जर लावलं तर लगेच पडू शकतो, म्हणून मी इथे त्याच रंगाचा पिवळ्याच रंगाचा धाग्याने सॉरी खालच्या बाजूने इथे मी हा मणी लावून घेते.
हे अशा पद्धतीने मी इथे शिवून घेते. इथे मी या पाचही फुलांना हे मणी लावून घेतलेले आहेत, सुई दोऱ्याने शिवून घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर या रंगाचा दोरा नसेल तर तुम्ही लोकरीने सुद्धा शिवून घेऊ शकता. आपण ते एकमेकांना फूल कसे जोडायचे शेवटी पाहणार आहोत. त्याआधी आपण इथे मागची दोरी त्याला बांधण्यासाठी, केसांना जुड्याला बांधण्यासाठी दोरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी मी इथे हिरव्या रंगाची लोकर घेतलेली आहे. स्लिप not तयार करून घेतली. इथे आपल्याला चेन तयार करायच्या आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. इथे मी या बारा चेन घेतल्या. इथे ही अकरावी चेन सोडून द्यायची आणि त्यानंतरची दुसरी जी चेन आहे तिथे आपल्याला एक मुकाखांब करून घ्यायचा आहे. एक मुकाखांब तयार केला, त्यानंतर एकच बाजूचा लूप घ्यायचा. त्यानंतरची जी चेन आहे तिथे सुद्धा एक मुकाखांब करून घ्यायचा आहे. त्यानंतर सुईवर वेढा घालून घ्यायचा आणि तिसऱ्या चेनवर इथे अर्धा खांब तयार करायचा आहे. त्यानंतर खांब तयार करायचे आहेत. एकच लूप घेणार आहोत आपण इथे. एक, दुसऱ्या खांब चेनवर दोन, इथे आपण खांब तयार करतोय, दोन, तीन, चार, पाच, पाच खांब तयार केले. आणि त्यानंतर सुईवर वेढा घालून घ्यायचा आणि पुढच्या चेनवर अर्धा खांब तयार करायचा आहे. अर्धा खांब करताना तिन्ही लूप एकत्र बाहेर काढून घ्यायचे. त्यानंतर एक मुका खांब, पुढच्या चेनवर एक मुका खांब. हे झालं आपलं पानाचा अर्धा भाग तयार. बारा चेन तयार केल्या, एक चेन सोडून दिली, दोन आपण इथे मुके खांब केले, एक अर्धा खांब केला, त्यानंतर पाच खांब केले, पुन्हा अर्धा खांब केला आणि दोन मुके खांब तयार करून घेतले. शेवटच्या चेनवर आपण इथे एक मुका खांब केलेला आहे, तर एक आणखी तिथेच करायचा आणि आणखी एक खांब तिथेच, म्हणजे एकत्र आपण शेवटच्या चेनवर तीन मुके खांब केले. त्यानंतर पुढच्या चेनवर आपल्याला इथे आणखी एक मुका खांब करून घ्यायचा आहे, म्हणजे इकडे आपण या बाजूला दोन केले तशाच पद्धतीने. त्यानंतरच्या चेनवर अर्धा खांब, आणि पुन्हा इथे पाच खांब तयार करायचे आहे. जसं या बाजूला केलं आपण तसंच या बाजूने सुद्धा करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं पान तयार होईल. दोन, तीन, चार आणि हे पाच. पाच मुके खांब आपण इथे तयार करून घेतलेले आहेत, सॉरी खांब तयार केलेले आहेत. त्यानंतर एक मुका अर्धा खांब आणि दोन आपल्याला इथे मुके खांब करून घ्यायचे आहेत. हे झालं आपला पानाचा आकार तयार. त्यानंतर शेवटची जी चेन म्हणजे सुरुवात केली होती आपण तिथे स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे. हे झालं आपलं पान तयार. त्यानंतर आपल्याला आता इथे चेन तयार करायच्या आहेत. दोन चेन मी तयार करून घेतल्या. एकशे बावीस चेन आपण इथे तयार करून घेणार आहोत. तर मी इथे चेन तयार करून घेते आणि त्यानंतरचं दाखवते. कमी जास्त करायचे असतील तर तुमच्या हिशोबाने तुम्ही जाड केस असतील तर जास्त चेन लागतील, कमी असतील तर यापेक्षा कमी घेतल्या तरीही चालेल. तर मी इथे एकशे बावीस चेन तयार करून घेते. इथे मी या एकशे बावीस चेन तयार करून घेतल्या. एकशे दहा चेन आपण जुड्यासाठी घेतलेल्या आहेत बांधण्यासाठी, आणि इथे ज्या बारा चेन घेतलेल्या आहेत सुरुवातीला जसं आपण पान तयार केलं तसे हे बारा चेन आपण त्यासाठी घेतलेले आहे. एक चेन सोडून द्यायची आणि त्याच्यानंतरची जी चेन आहे मुका खांब एक, पुढच्या चेनवर सुद्धा एक मुका खांब, तिसऱ्या ठिकाणी एक अर्धा खांब आणि त्यानंतर पाच खांब करायचे आहेत. जसं आपण सुरुवातीला पान पाहिलं तशाच पद्धतीने एक, दोन, तीन, चार, पाच, पाच खांब तयार केले. त्यानंतर एक अर्धा खांब आणि दोन मुके खांब, एक आणि पुढच्या चेनवर एक, दोन. आणि हे झालं आपलं अर्ध पान तयार. तर इथेच आपल्याला एक स्लिप स्टिच करून घ्यायचं आणि टर्न करून घ्यायचं आहे आणि तिथेच आपल्याला पुन्हा एक मुका खांब करायचा आहे. या बाजूचा एक मुका खांब, दोन मुके खांब, तिसऱ्या ठिकाणी एक अर्धा खांब आणि पाच चेनवर आपण इथे एक एक खांब तयार करून घेणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच. पाच खांब तयार केल्यानंतर एक अर्धा खांब आणि दोन आपल्याला इथे मुके खांब करून घ्यायचे आहेत, एक आणि दोन. हे झालं आपलं पान तयार. त्यानंतर शेवटच्या चेनवर इथे एक स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे. तर आता हे मध्ये आपल्याला गॅप दिसत आहे म्हणून आपण काय करणार, तर ह्या गॅपमध्ये चेन टाकायची, सुई टाकायची आणि मागच्या बाजूचा धागा घेऊन इथे स्लिप स्टिच करायचं. प्रत्येक गॅपमध्ये एक एक स्लिप स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला पानाच्या मध्य मध्यभाग हा तयार होईल आणि पानही व्यवस्थित दिसेल. प्रत्येक गॅपमध्ये हे अशा पद्धतीने स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. आणि या जे आपण चेन केलेल्या आहेत तिथे सुद्धा आपल्याला स्लिप स्टिच करायचं आहे प्रत्येक चेनवर. हे असं सुंदर असं पान तयार झालेलं आहे. मधला भागही छान दिसतो, डिझाईन एकशी झाल्यासारखी आणि पानही सरळ राहील यासाठी. आणि आता या ज्या चेन केलेल्या आहेत आपण एकशे दहा, तर प्रत्येक चेनवर आपण अशा पद्धतीने स्लिप स्टिच करून घेणार आहोत. तर मी हे शेवटपर्यंत करून घेते आणि जसं आपण इथे स्लिप स्टिच करून घेतलं तसंच या बाजूने सुद्धा करून घ्यायचं आहे. इथे मी हे पूर्ण करून घेतलं आणि थोडी दोरी आपली जाड झालेली आहे. हे अशा पद्धतीने पान दिसेल. आपण जोडायचं कसं हे फूल आपण आता पाहणार आहोत. हे असे उलट्या बाजूने ठेवायचे आहेत. सुरुवातीला दोन दोन फूल असे जोडून घ्यायचे किंवा मी इथे जोडून घेते, फक्त शिवून घ्यायचे आहेत आपल्याला, वेगळं असं काही नाही. सुरुवातीला हे दोन फूल लोकरीच्या साहाय्याने असे इथे मध्यभागी असे इथे शिवून घ्यायचे आहेत, म्हणजे छान दिसतील. त्यानंतर पुन्हा हे दोन इथे इथून इथपर्यंत असे शिवून घ्यायचे आहेत मागच्या बाजूने. आणि हे शिवल्यानंतर ही दोरी अशी व्यवस्थित ठेवून उलट्या बाजूने, हे जे पान आहे आपण उलट्या बाजूने फूल ठेवले तर उलट्याच बाजूने इथे असं ते ठेवायचं. दोन्ही बाजूला सारखेच राहतील. हे स्ट्रेच आहे. एक फूल शिवलं, हे आधी फूल शिवून घ्यायचे, त्यानंतर आपण इथे असं ठेवणार आहोत शेवटच्या फुलावर. आणि इथे सुईदोऱ्याने शिवून घेतलं तरी चालेल किंवा हिरव्या लोकरीने शिवून घ्या. फक्त आपल्याला असं एक वेणी तयार होण्यासाठी हे अशा पद्धतीने इथपर्यंत शिवून घ्यायचं आहे. तर मी हे पूर्ण शिवून घेते आणि त्यानंतर दाखवते. जर व्हिडिओ दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होतो, म्हणून मी फक्त सांगितलं आहे. नाही कळालं तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. मी हे अगोदर शिवून घेते. इथे मी हे फूल जोडून घेतलेले आहेत. जसं मी सांगितलं होतं, इथे अकरा कळ्यांचं आपण हे फूल बनवलेलं आहे गुलाबी रंगाचं आणि पिवळ्या रंगाचं हे आपण नऊ कळ्यांचं फूल बनवलेलं आहे. तुम्हाला साईज कोणती छोटी मोठी सारखंच दिसतंय खरं तर हे. तुम्हाला कोणती साईज आवडली किंवा कोणतं फूल आवडलं त्याच्यानुसार तुम्ही बनवू शकतात. मी जे हे ग्लूने चिटकवलेलं आहे व्यवस्थित चिटकलेलं नाही आहे. जर तुम्हाला असं नको असेल तर तुम्ही सुई दोराने सुद्धा शिवून घेऊ शकतात. सुंदर असा हा आपला गजरा तयार झालेला आहे. तुम्हाला हव्या त्या रंगामध्ये तुम्ही बनवू शकता. साडीवर मॅचिंगसुद्धा छान दिसेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज कमेंट करून मला नक्की कळवा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. अगोदर मी हे मागच्या बाजूने फूल एकमेकांना इथे जोडून घेतले, सुईदोऱ्याने जोडून घेतले मी लोकरीच्या साहाय्याने. आणि त्यानंतर हे जे आपण धागा बनवलेला आहे बांधण्यासाठी तो यावर मी हिरव्या रंगाने शिवून घेतलेला आहे. नक्की कमेंट करून मला सांगा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.